जनसंघर्ष संघटनेच्या माध्यमातून अकोले तहसील कार्यालयासमोर जो वीसे आणि साबळे परिवाराला न्याय मिळावा म्हणून आंदोलन पुकारण्यात आलं होतं, उपोषण पुकारण्यात आलं होतं, त्याचा आज तिसरा दिवस आहे. अन्नत्याग करून आम्ही या ठिकाणी या लहान लेकरांसह बसलो होतो 3 दिवस. शासकीय स्तरावर ज्या ज्या आमच्या मागण्या होत्या त्या त्या गोष्टी आम्ही तिथे पूर्वीच पुरवलेल्या आहेत, परंतु त्यावर कुठली कारवाई नव्हती. या परिवाराला आजपर्यंत फक्त 20,000 रुपयांची राष्ट्रीय कुटुंबार्थ सहाय्य योजनेची मदत झाली होती. गोपीनाथ मुंडे अपघात विमाचे पैसे भेटलेले नाही, अंगणवाडी सेविका म्हणून नोकरी मागितली ती भेटलेली नाही, मुख्यमंत्री सहायता निधीचे पैसे आजपर्यंत भेटलेले नाही, बालसंगोपनचे पैसे भेटलेले नाही. अशा पद्धतीने या शासनाने अतिशय मोठा अन्याय खऱ्या अर्थाने या फॅमिलीजवर आजपर्यंत केला आहे. खरं तर या देशात लोकशाही शिल्लक आहे की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्यासमोर आज येतोय. का तर अशा छोट्याशा गोष्टींसाठी खऱ्या अर्थाने उपोषण करावं लागतं, या अशा ज्वलंत प्रश्नांसाठी उपोषण करावं लागतं. शासनाकडे शासन अतिशय निर्दयी झालेलं आहे असं कुठेतरी मनात आज वाटायला लागलं. आज उपोषण मागे घेत असताना या ठिकाणी प्रांत मॅडम आणि तहसीलदार साहेब आले होते. त्यांना 1 महिन्याचा वेळ त्यांनी मागितला, तो आम्ही दिला आहे की 1 महिन्यामध्ये ते सगळ्या पूर्तता करून देणार आहे. आमच्या या भगिनींना अंगणवाडी सेविका म्हणून रुजू करून घेणार आहे, मुख्यमंत्री सहायता निधीचे पैसे या परिवाराला देणार आहे, बाल संगोपनचे पैसे असतील किंवा गोपीनाथ अपघात विमाचे पैसे ते देणार आहेत, अशा पद्धतीने त्यांनी भूमिका मांडलेली आहे. जर महिनाभरात या मागण्या पूर्ण झाल्या नाही, ही मदत या ठिकाणी झाली नाही, तर फक्त मी नाही तर माझ्याबरोबर माझे सर्व अकोल्यातील सहकारी, तालुक्यातील सर्व सहकारी या ठिकाणी अन्नत्याग करून उपोषणाला बसतील किंवा ठोक मोर्चे या ठिकाणी करून तहसीलवर आंदोलन करण्याचं काम येणाऱ्या काळात करतील. अकोले तालुक्यामधील परंपरा आजपर्यंत राहिलेली की कुणीही दुर्बल असेल, ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या पाठीशी सगळेजण उभे राहिलेत. आजही नक्कीच तोच प्रत्यय या ठिकाणी आला, सगळेजण या आमच्या वीसे आणि साबळे परिवाराच्या पाठीमागे उभे राहिले. बस महामंडळाच्या चुकीमुळे हे दोन आमचे बांधव त्या ठिकाणी जिवंत जळून मृत्युमुखी पडलेले होते 14 महिन्यापूर्वी आणि आजपर्यंत त्यांना मदत नाही म्हणून संपूर्ण तालुक्यामध्ये आजही हळहळ व्यक्त केली जाते. शासनाने हळहळ खऱ्या अर्थाने व्यक्त करावी म्हणून माननीय पालकमंत्री महोदय असतील, माननीय जिल्हाधिकारी असतील आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी आजही पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण यांच्यावर होणारा अन्याय थांबवावा आणि यांना पुढील महिनाभरात मदत करावी. धन्यवाद.
भाऊ दराडे यांनी गेले 3 दिवसापासून या दोन कुटुंबांसाठी जे आंदोलन सुरू केलं होतं त्या दोन कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आमच्या या संदीप दराडेंना उपोषणाची वेळ आली. मी तर म्हणतो मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांनी 2 महिन्यापूर्वी एका अपंग व्यक्तीला 5 मिनिटांमध्ये 5 लाख रुपये दिले होते आणि सांगितलं होतं कागदपत्रांची पूर्तता नंतर करा. पण आमच्या आज या तालुक्यातील हे दोन बांधव गेले 14 महिने झाले त्यांना कोणत्याही प्रकारची या कुटुंबाला मदत दिली नाही. तर मी माझ्या वतीनं असं जाहीर करतो का जर एक महिना नाही, एक महिन्याच्या आतमध्ये जर मुख्यमंत्र्यांनी ह्या कुटुंबाला कोणती कुटुंबाला मदत जर केली नाही तर येणाऱ्या आता हे इलेक्शनचं काळ आहे, यांचे कोणतेही दौरे आणि कुठेही यांच्या सभा आम्ही या ठिकाणी होऊन देणार नाही. कारण हे सरकार जर गरिबांसाठी नसेल आणि हे जर स्वार्थासाठी जर यांच्या हे करीत असेल तर यापुढं या सरकारमधला कोणताही आमदार असेल, खासदार असेल, कोणता मंत्री असेल, आम्ही यांच्या या तालुक्यामध्येच नाही तर या महाराष्ट्रामध्ये सभा होऊन देणार नाही. याची दखल या निमित्तानं शासनाने घ्यावं आणि मुख्यमंत्र्यांनी आवर्जून या सभेचं हे करावं, नाही तर आम्ही त्यांना या महाराष्ट्रामध्ये कुठंच त्यांना फिरून देणार नाही. याची दखल त्यांनी घ्यावी आणि लवकरात लवकर या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी करावी अशी मी त्या आजच्या या बाईटनुसार त्यांना एक विनंती करतो आणि त्यांनी याची लवकरात लवकर दखल घ्यावी. अन्यथा जे काही प्रकार त्यांच्या याच्यामध्ये घडतील त्याला सर्वस्वी जबाबदारी ते स्वतः राहतील आणि सगळं प्रशासन राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
जनसंघर्ष समितीच्या वतीने आपल्या तालुक्यातील दोन गरीब शेतकरी यांचा जो अपघाती झाला होता त्याबद्दल उपोषण करण्यात आलेलं आहे. शासन आपल्या दारी या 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 योजनेअंतर्गत सरकार खूप खर्च करून खूप पैसा वाया घालत आहे. अशा जर केसेस होत असेल आणि अशा जर गोरगरिबांच्या ज्या मागण्या आहेत त्या 14-14 महिने जर रखडलेल्या असतील, बालगोपाळ त्यांच्या शेतकरी हे भूमिहीन असून त्यांचे लहान लहान मुलं त्यांना बालसंगोपनचे पैसे 14 महिने जर रखडलेले आहेत तर शासन हे योग्य प्रकारे गोरगरिबांवर अत्याचार करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. तरी पण या उपोषणाच्या संदर्भात आम्हाला तहसीलदार व प्रांत मॅडमनी एक महिनाभरात आम्ही त्यांना कालावधी दिलेला आहे. त्यामध्ये राहिलेल्या आमच्या प्रमुख ज्या 4 मागण्या आहेत त्या आम्ही स्वतः त्याच्यावर पूर्ण लक्ष देऊन आम्ही योग्य प्रकारे त्या कशा भेटील गोरगरिबां आमच्या बांधवांसाठी त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
दिनांक 12/2/2024 रोजी गेल्या वर्षभरापूर्वी वीसे कुटुंब आणि साबळे कुटुंब यांचा बस अपघातात जो दुर्दैवी असा जळून मृत्युमुखी पडलेत, त्यांच्या मागण्यांच्या बाबत या ठिकाणी जनसंघर्ष संघटनेच्या वतीनं अन्नत्याग उपोषण या ठिकाणी सुरू केलं होतं आणि त्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी आपल्या विभागाच्या प्रांताधिकारी मॅडम आणि तहसीलदार साहेब तसेच महिला बाल कल्याण विभागाचे प्रकल्प अधिकारी आदी आदी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन लेखी स्वरूपात आश्वासन दिलं आहे. त्यात गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनाचे वारसांना जो निधी या ठिकाणी मिळावा त्याबाबतही त्यांनी लेखी दिलेले आहेत.
या मयत कुटुंबाच्या वारसांना अंगणवाडी सेविका म्हणून नोकरी देण्याबाबत ती एक भूमिका त्यांनी या ठिकाणी लेखी स्वरूपात दिलेली आहे. आणि उर्वरित मुख्यमंत्री सहायता निधीतून जे आश्वासन मुख्यमंत्री महोदयांनी वर्षभरापूर्वी दिलं होतं त्याचाही पाठपुरावा तातडीने केला जाईल आणि सर्व मागण्यांच्या अनुषंगानं महिनाभरात आम्ही तात्काळ कारवाई करू असं लेखी स्वरूपात या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं. खरं तर एक वर्ष या गोष्टीला नको पाहिजे, परंतु वर्षभरात कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही आणि म्हणूनच जनसंघर्ष संघटनेच्या माध्यमातून संदीप भाऊ दराडे असेल आणि हे दोन्ही कुटुंबाचे वारस या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसले. खरं तर या अशा गोष्टी एवढी मोठी घटना होऊनसुद्धा सरकारने दखल घेतली नाही. यापुढे त्यांना एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि एक महिन्यात जर ह्या पूर्तता झाल्या नाही तर आम्ही सर्व संदीप भाऊ दराडे यांचे सर्व सहकारी मित्र, सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी महिन्यानंतर उपोषण, रास्ता रोको आंदोलन, सर्व प्रकारचे आंदोलन करून आम्ही लोकशाही मार्गाने न्याय मागू. तर तुर्तास आम्ही या ठिकाणी हे संदीप भाऊंना विनंती करून आंदोलन, अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी थांबवलं आहे.
आज या अकोले तहसीलच्या प्रांगणात गेले 3 दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आमचे मित्र संदीप भाऊ दराडे व कैलासवासी रवींद्र वीसे व कैलासवासी मदन साबळे यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या या अन्नत्याग आंदोलनाच्या निमित्ताने आज संगमनेर तहसील, संगमनेर प्रांत ऑफिसच्या मॅडम, अकोलेचे तहसीलदार साहेब व CDPO या सर्वांनी मिळून हे आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली. त्या संदर्भात आमच्या मागण्यांसाठी त्यांनी लिखित स्वरूपात काही आश्वासित केल्या आणि येत्या 1 महिन्यामध्ये या मागण्या पूर्ण करण्याचं लिखित आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर गेल्या 14 महिन्यांपासून असलेला हा संघर्ष या तहसीलच्या प्रांगणात अन्नत्याग करून आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय लिखित स्वरूपात घेण्यात आला. खरं तर या कुटुंबाची अवस्था अत्यंत कठीण अशी आहे. हे 3-3 4-4 वर्षाचे बाळं गेल्या 3-4 दिवसापासून उपाशी आहेत आणि प्रशासनाला अजूनही जाग येत नाही. अजूनही म्हणजे मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा कक्ष असणाऱ्या जे काही अधिकारी आहेत यांना या मासूम चेहऱ्याकडे पाहून कदाचित थोडाफार म्हणजे थोडीफार दया येते का नाही असा आमचा प्रश्न आहे. खरं तर 1 तासामध्ये सुद्धा मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा तो जो काही चेक किंवा ती जी निधी आहे हा वर्ग केला जातो, अशा प्रकारच्या अनेक घटना झालेल्या आहेत. परंतु गेल्या 14 महिन्यात सुद्धा या कुटुंबियांना 1 रुपया सुद्धा मिळाला नाही, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि म्हणून आमच्या आज या ठिकाणी 1 महिन्यामध्ये त्यांनी ते देण्याचं आश्वासित केलं आहे. गोपीनाथ मुंडेंच्या साठीचा जो काही अपघात विमा आहे तोही येत्या एक महिन्यामध्ये मंजूर करण्याचा प्रयत्न शासन करेल, अशा स्वरूपाचं लिखित आश्वासन दिलं आहे. आणि आमच्या या ताईंना अंगणवाडी सेविका म्हणून स्पेशल केस करण्याचं एक आश्वासित केलं. या आश्वासनाच्या जीवावर एक महिन्याचा कालावधी आम्ही दिलेला आहे. हे आंदोलन या ठिकाणी थांबलेलं नाही तर स्थगित करण्यात आलेलं आहे. आणि जर या एक महिन्यामध्ये उरलेल्या सगळ्या मागण्या मान्य न केल्यास पुन्हा एकदा आम्हाला या आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल व त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील, हेच या निमित्ताने सांगू इच्छितो. व पुन्हा एकदा संदीप भाऊनी आंदोलन आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन हे आंदोलन थांबवलं, त्याबद्दल खरोखर एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांच्या जीविताची काळजी म्हणून त्यांचा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुढील आंदोलनाची वेळच येऊ देऊ नये असे प्रशासनाला विनंती करतो, थांबतो.
रोजी.